महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुखेड तालुक्यातील जिल्हा येथे चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह समाप्त झाला असून मौजे जिरगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील चालत असलेल्या पारंपरिक पद्धतीने अखंड हरिनाम सप्ताह दिनांक 18/9/2024 रोजीपासून अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली. दिनांक 18/9/2024 वार बुधवार हरिभक्त पंडित बाबू आप्पा बागलगावकर. दिनांक 19/9/2024 वार गुरुवार हरिभक्त पंडित पांडुरंग महाराज भेंडेगावकर. दिनांक 20/9/2024 वार शुक्रवार हरिभक्त पंडित ब्रह्मा महाराज जाहूरकर. दिनांक 21/9/2024 वार शुक्रवार हरिभक्त पंडित गंगाधर महाराज वसूरकर. दिनांक 22/9/2024 वार रविवार हरिभक्त पंडित गणपत देसाई हिंगरगेकर. दिनांक 23/9/2024 वार सोमवार हरिभक्त पंडित मोहन महाराज कुदरगाळीकर. दिनांक 24/9/2024 रोजी सकाळी ज्ञानेश्वरी ग्रंथाची सांगता व लगेच रामविजय ग्रंथाची सांगता, दुपारी गाथापूजा व गाथा भजन आणि महाप्रसादाचे कार्यक्रम करण्यात आले. दिनांक 24/9/2024 वार मंगळवार हरिभक्त पंडित जगन्नाथ महाराज पंढरपूरकर. दिनांक 25/9/2024 रोजी हरिभक्त पंडित नामदेव महाराज दापकेकर यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. या धार्मिक कार्यक्रमात मौजे जिरगा नगरीतील भाविकांनी मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.